नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare आपल्या csc GR आणि माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर या ठिकाणी आपण नवीन या ठिकाणी वेबसाईट आहे भूमी अभिलेखची. तर या ठिकाणी भूमिलेख करून या ठिकाणी आपण सातबारा असेल, आट असेल किंवा आपलं जे फेरफार असेल तर तो या ठिकाणी आपण या वेबसाईटवरून या ठिकाणी आपण डाउनलोड करत असतो. तर गेली 4-5 दिवस ही वेबसाईट या ठिकाणी बंद होती मित्रांनो, आणि आता शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन पोर्टल या ठिकाणी <coughs> सुरू करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी एकाच पोर्टलवरती मित्रांनो आपण 17 सेवांचा या ठिकाणी आपल्याला लाभ मिळणार आहे. तर त्या 17 सेवा या ठिकाणी कोणत्या कोणत्या आहेत तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पण त्याच अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोर येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. तर या ठिकाणी आपला सातबारा असेल, आट असेल किंवा आपलं भूमिलेख असेल किंवा वारसाची नोंद असेल, हे सर्व गोष्टी आता आपल्याला एकाच पोर्टलवरती या ठिकाणी उपलब्ध शासनाने करून दिलेली आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता Bhumi abhilekh नागरिकासाठी आनंदाची बातमी आहे. भूमी अभिलेखची या ठिकाणी नवीन पोर्टल या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तर या नवीन पोर्टलवरती या ठिकाणी आपण भूमिलेख पोर्टलवरती 17 सुविधांचा लाभ घेणार आहोत. तसेच यामध्ये शेतकऱ्यांना शेतीसंबंधी सातबारा उतारे, नकाशा असेल, फेरफार असेल करण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही. मोबाईलवरून काही मिनिटातच या ठिकाणी आता आपण डाउनलोड करू शकणार आहोत. या सर्व गोष्टी या ठिकाणी आपण बघू शकता की सातबारा डिजिटल स्वाक्षरीसहित, त्याच्यानंतर आठ आपला डिजिटल स्वाक्षरीसहित, तसेच फेरफार नक्कल, सातबारा फेरफार ऑनलाईन अर्ज, मालमत्ता पत्रक प्रॉपर्टी कार्ड, मालमत्ता पत्रक फेरफार, सिटी सर्वे फेरफार, त्याच्यानंतर अधिकार क्षेत्र जाणून घेणे, त्याच्यानंतर फेरफार स्थिती जाणून घेणे, त्याच्यानंतर प्रलंबित दिवाणी न्यायालय प्रकरण, ई अभिलेख, ई नकाशा, भूनकाशा, त्याच्या आपली चावडी वाचन, ई मोजणी, भूमी पडताळणी, ई चावडी, जमीन महसूल धारणा, तसेच ई QZ code, E पीक पाणी, अशा सर्व 17 या ठिकाणी माहिती या ठिकाणी आपल्या एकाच वेबसाईटवरती या ठिकाणी आपल्या शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच नागरिकांसाठी Bhumi abhilekh हे पोर्टल या ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तसेच यामुळे अनेक कामे ही घरबसल्या आता करता येणार आहेत. तसेच शेतकऱ्यांना ई हक्क प्रणालीद्वारे ई पीक पाणी वारसा नोंदीसाठी ऑनलाईन अर्ज देखील करता येणार आहे. तसेच Bhumi abhilekh पोर्टलवर नागरिकांना सातबारा उतारे पाहता येणार आहेत. तसेच ते डिजिटल स्वाक्षरी सेट डाउनलोड करता येणार आहेत. परंतु डिजिटल स्वाक्षरी वाटासाठी नागरिकांना या ठिकाणी 15 रुपये, 8 सातबाऱ्याला 8 15 असं या ठिकाणी आपलं शुल्क मोजावं लागणार आहे. तसेच ज्यांचे सातबारे हे जुने असतील किंवा मालमत्ता आट असतील अशा याच्यासाठी सिटी सर्वे फेरफार, city office, SLR office, तहसील ऑफिस संबंधित सर्व या ठिकाणी कागदपत्र या ठिकाणी आता आपली अभिलेख भूमी abhilekh.gov या वेबसाईटवरती आता या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर या सर्व गोष्टीचा या ठिकाणी आपल्याला एकाच छताखाली या सर्व गोष्टी मिळणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपला व्हिडिओ हा कसा वाटला आपल्याला या ठिकाणी कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.